प्रयोगाचं नाव आहे. टिंग टिंग. कुणाचं पतूर आले, आक्कीचं हाय का बक्कीचं हाय? औंदाच की बोलावले. आम्ही गेलो की मग आक्कीकडं. झुकझुक झुकझुक आकीन गाडीत बसलो आणि काय मजा अहो. गाडी पुढं पळती, झाडं मागं पळत्यात, गाडी पुढं पळती, झाडं मागं पळत्यात. मी धन्यासनी म्हणलं, धनी अहो बघा की झाडं कशी मागं मागं पळत्यात. धनी म्हणलं गप बस. मी आपली गप बसली. गाडीतनं खाली उतरलो मुंबईत, रस्ता नाहीच, इकडून गाडी, तिकडून गाडी, इकडून गाडी, तिकडून गाडी. मी म्हणलं आता चालायचं कसं? बसलो एका गाडीत, गेलो. धन्यासनी म्हणलं आक्कीचं घर कुठं आहे? धन्याने दाखवलं. वर वर पाहिलं, कुठंच वर दिसेना. धन्यासनी म्हणलं, धनी अहो वर चढायचं कसं? खाली गेलो. एक खोली होती, खोलीत गेलो. आत गेलो, खोली लागली हलायला. धनेशनी म्हणलं अहो हादरा आहे का काय? खोली कशी हलती, हादरा आहे, खोली हलती. धनी म्हणलं गप बस. मी आपली गप बस. खोलीत चढलो, आत गेलो. आणखीन माणसं आली आणि खोलीला चालली वर वर वर. मी म्हणलं आता काय खरं नाही, इकडून पडते का तिकडून पडते, इकडून पडते का तिकडून पडते. एका ठिकाणी थांबली, खाली उतरलो. आक्कीच्या दारापाशी गेलो. दार उघडलं, बघतो तर काय, अहो आज सगळं चकचक चकचक चकचक. मला आठवण झाली देवाच्या गाभाऱ्याची. आता म्हणलं आज जायचं कसं चप्पल घालून? चप्पल काढली, हातात घेतली, आज जायला लागले. तेवढ्यात धन्याने धरलं की माझ्या दंडाला आणि खुणवलं, चप्पल घाल. पुन्हा चप्पल घातली, आत गेलो. आक्कीचं समद घर बघितलं. थोडा वेळ थांबलो आणि मग आक्की म्हणली आता आपल्याला जायचंय. कुठं? त्यो शिनू मामा बघायला. गेलो की आम्ही मग त्यो शिनू मामा बघायला. तिथं उभं राहिलो. ही गर्दी. तो पुढं माणूस होता, तो सारखा म्हणायचा तिखट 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 तिखट. मी म्हटलं हा काय सगळ्यासनी तिखट तिखट मागतोय. पुढं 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 सरकत गेलो. तो सारखा प्रत्येकाला तिखट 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 तिखट. आम्ही पुढं गेलो. धन्याचा नंबर आला. मी धन्यासनी मागं सारलं, पुढं गेले. ते म्हणतोय तिखट तिखट तिखट. त्याला म्हणले बाबा अरे तिखट तिखट काय करतोय, चल आमच्या गावाकडं, तुला तिखटात चांगला बुचकळूनच काढते. धन्याने माझ्या दंडाला धरलं, मागं वडलं आणि धनी म्हणलं गप बस. मी आपली गप बसली.
गेलो आत, सगळीकडं अंधार. मी म्हणलं काय झालं ह्यासनी? अहो धनी, ही दिवं का लावीनात? धनी म्हणलं गप बस. त्या अंधारात गेलो गेलो गेलो. मी म्हणलं इथं कुणीच नाही. इकडं बघती तिकडं बघती, थोड्या वेळाने पाहिलं ही गर्दी सगळी, सगळीकडं माणसंच माणसं. बसलो आम्ही खुर्चीवर आणि मग झालं की तो शिनू मामा सुरू. एवढा मोठा पडदा आणि मोठी मोठी माणसं दिसायला लागली. मी इकडं बघितलं तिकडं बघितलं, अहो कुणीच बोलना. समधी लोक त्या बघत्यात पडद्याकडं, मला काहीच समजेना. आणि थोडा वेळ झाला आणि त्या पडद्यावर झालं की सुरू ढिशीम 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 ढिशीम. एकाला ढिशीम केलं की तो पडतोय, तो उठला की दुसरा पडतोय. अहो किती वेळ झाला सारखं ढिशीम ढिशीम चालू. मी धन्यासनी म्हणलं धनी उठा की आणि दावा तुमच्या अंगातलं पाणी. हा त्या दोघांना बी टाका खाली पाडून. किती वेळ झाला नुसतं ढिशीम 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 करते. मी तसं म्हणल्याबरोबर मागची पुढची समधी लोक लागली की माझ्याकडं बघायला. धन्याने मला बघितलं डोळं मोठं मोठं करून. धनी मला म्हणलं गप बस. मी आपली कायमचीच गप बसली.